नमस्कार, Padmaja Rasoi मध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी कोळंबी तवा फ्राय कशी करायची ते बघणार आहोत. यामध्ये आपण कांदा किंवा खोबऱ्याचा वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे हिरवं वाटण तयार करून ही चमचमीत आणि झणझणीत अशी कोळंबी तवा फ्राय बनवतोय. बनवायला अगदी सोपी आहे, साधी सिंपल रेसिपी आहे. एकदा बनवली तर नेहमी नेहमी तुम्हाला याच पद्धतीने ही कोळंबी तवा फ्राय करायला आवडेल. तर आमच्या इथे ना वाट्यावरती कोळंबी मिळते, त्याच्यातला एक वाटा एवढी मी कोळंबी घेतली होती. या कोळंबीमध्ये ना 20 ते 25 एवढ्या कोळंब्या असतील. ही कोळंबी मी तिकडूनच वरचे खवले काढून साफ करून आणली होती. आता ही कोळंबी आपण स्वच्छ धुवून घेऊया. कोळंबी धुतल्यानंतर कोळंबीचा जो वरचा शिरेचा भाग असतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, या पद्धतीने कोळंबीचा जो वरचा भाग असतो ना तो असा थोडासा उकलून घ्यायचा आणि आतील त्याची जी नस असते ना ती काढून घ्यायची. ही नस काढून घेतल्यामुळे काय होतं तर आपली कोळंबी खायला खूप छान चविष्ट तयार होते. आणि पुन्हा एकदा याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि कोळंबी पाण्यातून काढून एका कोरड्या बाउलमध्ये काढून घ्यायची. आता यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर इथं मी 3 आल्याचे तुकडे घेतलेत आणि आपण हे छान असे ठेचून घेऊया. इथं आपण कांदा किंवा खोबरं वापरत नाहीये, त्यामुळे मी इथं आलं आणि लसूण थोडासा जास्तीचा वापरतीये. तर 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि हे सगळं छान ठेचून घ्यायचं. यामध्ये मी 4 हिरव्या तिखट मिरच्या घेतल्यात. तिखटाचं प्रमाण जर तुम्ही कमी खात असाल तर तिखट मिरच्या थोड्याशा कमी घाला किंवा लहान मुलं खाणार असतील तर तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरी चालेल. आता हे सगळं आपल्याला छान असं वाटून घ्यायचंय. याची आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये एक मुठभर एवढी कोथिंबीर घातली आहे, ती सुद्धा वाटून घेऊया. तर मस्त असं आपलं इथं हिरवं वाटण बनवून तयार झालं. एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता एका बाउलमध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली जी कोळंबी आहे ती घालून घ्यायची. यामधलं पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेऊया. तुम्हाला जर लिंबू वापरायचा नसेल तर इथं तुम्ही कोकम आगर किंवा चिंचेचा कोळ सुद्धा वापरू शकता, पण लिंबू बऱ्याचदा सगळ्यांच्या घरी असतो, त्यामुळे मी इथे लिंबूच वापरलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि इथं आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं त्या वाटणातलं अर्ध वाटण आपण आता ह्याच्यामध्ये घालूया आणि हा मसाला आपल्याला ह्या कोळंबीला छान असा चोळून घ्यायचा आहे. आता सगळे मसाले कोळंबीच्या आतपर्यंत छान मुरले जावेत यासाठी 20 मिनिटं याला झाकून ठेवूया आणि 20 मिनिटांनंतर हे कोळंबीचं झाकण काढून पाहूया. कोळंबीमध्ये सगळे मसाले आतपर्यंत छान मुरलेत. तर इथं मी एक मोठी अशी स्टिक घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला ही कोळंबी या पद्धतीने लावून घ्यायची आहे. ही स्टिक तुम्हाला मार्केटमध्ये कोणत्याही दुकानामध्ये उपलब्ध होईल. अगदी लहान मोठ्या आकारात सुद्धा ह्या स्टिक तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातील. या स्टिकमध्ये तुम्ही पनीर टिक्का, चिकन फ्राय सुद्धा बनवू शकता. आता इथं मी साधारण 3 ते 4 कोळंब्या यामध्ये अशा लावून घेतेय. सगळी कोळंबी याच पद्धतीने स्टिकला लावून घ्यायची आणि आता आपण ही तव्यामध्ये फ्राय करून घेऊया.
तर ही फ्राय करण्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि ही एक एक स्टिक यावरती ठेवून घ्यायची आणि दोन्ही साईडनं छान असा गोल्डन कलर येईपर्यंत, थोडीशी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हिला परतून घ्यायचं आहे. तर एक साईड छान परतून झाली की ह्याला पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, नाहीतर कोळंबी लगेचच करपून जाऊ शकते. 2 ते 3 मिनिटांमध्ये कोळंबी व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे. आता ही कोळंबी आपण काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आपण आता दुसरी कोळंबी सुद्धा ठेवून देऊया आणि याच पद्धतीने कोळंबी फ्राय करून घ्यायची. एवढ्या तेलामध्ये ही कोळंबी अगदी व्यवस्थित अशी फ्राय होते. यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं तेल घालायची गरज अजिबात लागत नाही. सगळी कोळंबी याच पद्धतीने फ्राय करून घ्यायची. आता इथं मी एका तव्यामध्ये 2 चमचे एवढं तेल घालून घेतलंय. यामध्ये आपल्याला एक 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आणि वाटून घेतलेलं जे आपलं वाटण राहिलेलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं. कढीपत्ता आणि हे वाटण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आणि याचा कच्चापणा जाईपर्यंत याला परतून घ्यायचा. आता यामध्ये आपण ज्या तयार करून घेतलेल्या ज्या कोळंबी फ्राय होत्या त्या यामध्ये घालून घ्यायच्या. ही कोळंबी तवा फ्राय बनवायला अगदी कमी वेळ लागतो, कोळंबी शिजायला खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि ही झटपट तयार होणारी रेसिपी आहे. खायला अतिशय रुचकर आणि चविष्ट लागते. झणझणीत कोळंबी तवा फ्राय तुम्ही भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. लहान मुलं जर खाणार असतील तर मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आता तव्यामध्ये ही सगळी कोळंबी घालून ह्याला छान असं फ्राय करून घ्यायचं. यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. कोळंबी जर व्यवस्थित शिजलेली नसेल तर त्यामध्ये अगदी 2 चमचे आपण जे वाटणातलं पाणी आहे ते घालून घ्यायचं आणि ह्या कोळंबीला छान असं फ्राय करून घ्यायचं आणि ही कोळंबी तवा फ्राय अगदी छान अशी शिजेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे आणि मस्त अशी ही सुकी झणझणीत आपली इथे कोळंबी तवा फ्राय बनवून तयार होते. या पद्धतीने एकदा तुम्ही ही कोळंबी तवा फ्राय नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Padmaja Rasoi या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.